हृदय व मेंदूच्या आरोग्यासाठी बीट कसे फायदेशीर ठरते, तर जाणून घ्या बीट खाण्याचे फायदे आणि तोटे. तर आज आपण केलेला आहे बीटचा हलवा. तर हा कशा पद्धतीने केला आहे बीटचा हलवा, तर हे पाहता पाहता आपण आज पाहूया बीट खाण्याचे फायदे आणि तोटे. तर बऱ्याचशा व्हिडिओमध्ये आपल्याला फक्त बीट खाण्याचे फायदेच सांगतात, तर आज मी तुम्हाला बीट खाण्याचे तोटेही सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. तर चला करूया व्हिडिओला सुरुवात. स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ पहा. हेल्दी असण्यासोबतच बीट त्याच्या सुंदर लाल रंगामुळेही लोकप्रिय आहे. बीट किंवा बीटरूटच्या विशेष चवीमुळे सॅलडसाठी त्याचा सगळ्या त्याला सगळ्यांनी पसंती दिलेली आहे. बीट चवदार असण्यासोबतच आरोग्यासाठीही फायदेशीर आहे. बीटचे सेवन केल्याने शरीरातील हिमोग्लोबिन योग्य राहते आणि त्वचा चमकदार आणि सुंदर राहते. बीटमध्ये कॅलरीज कमी असतात आणि जीवनसत्वे आणि खनिजे यांसारखा पोषक तत्व भरपूर असतात. बीट हे प्रथिने, निरोगी चरबी, फोलेट, मॅग्नेशियम, लोह, तांबे, फायबर आणि व्हिटॅमिन सी यांचा उत्कृष्ट असा स्रोत आहे. नियमित आहारात बीटचा समावेश केल्याने मेंदूचे कार्य सुधारते आणि चयापचय वाढते. आज आपण बीटचे सर्व फायदे आणि तोटे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. बीट हे एक मुळा आणि गाजरसारखं कंदमूळ आहे आणि ते मातीत जमिनीमध्ये खाली येतात.
तर चला तर मैत्रिणींनो, छान असं बीट किसून घेतलेलं आहे, ताजं ताजं बाजारातून आणलेलं. तर आज तुम्हाला दाखवणार आहे बीटचा हलवा. तर किती पौष्टिक असा असतो आणि खाल्ल्याने काय काय आपल्या शरीरावर शरीराला त्याचा उपयोग होतो. तर हे बीट नक्की खायला पाहिजे. तर तुम्हाला दाखवते मी एकदम सोप्या पद्धतीने बीटचा हलवा. तर चला आता करूया व्हिडिओला सुरुवात. तर बीट किसून घेतलेले आहेत आपण. तर चला आता.
तर इथं आता मी कढईमध्ये हे किसलेलं बीट घेतलेलं आहे आणि आपण कढई ठेवलेली आहे गॅसवर. तर आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे दूध. तर सुरुवातीला आपण यामध्ये टाकूया एक वाटी दूध. तर दुधाने बीटचा हलवा छान असा शिजतो, तर त्यामुळं आपल्याला बी दूध टाकायचं आहे बीटच्या हलव्यामध्ये. आणि यामध्ये टाकायचे आहे आपल्याला चवीप्रमाणे साखर. तर अर्धी वाटी साखर मी या बीटच्या हलव्यामध्ये टाकलेली आहे.
आणि आपल्याला हे सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर लाल चुटूक असा सुंदर असा रंग या हलव्याला येत असतो. तर मैत्रिणींनो, व्हिडिओच्या सुरुवातीला मी तुम्हाला बीट खाण्याचे आरोग्यदायी फायदे सांगितलेले आहेत. तर आता बीट खाण्याचे काही दुष्परिणाम होऊ शकतात. बीटमध्ये असलेले ऑक्सलेट्स युरिक ॲसिड वाढवू शकतात, त्यामुळे गाऊट होऊ शकते. बीटमध्ये उच्च ग्लायसेमिक इंडेक्स असल्याने मधुमेही रुग्णांनी ते जास्त खाऊ नये. तर हा बीटचा हलवा अधिक पौष्टिक होण्यासाठी आपण यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूटही घालू शकतो. तर काही काही लोकांना बीटचे सेवन केल्याने पोटाशी संबंधित समस्या उद्भवू शकतात. गर्भवती महिलांनी बीट कमी प्रमाणात सेवन करावे, कारण यकृतालाही बीटचे अधिक सेवन धोकादायक ठरू शकते. बीट खाल्ल्यानंतर काहींना त्वचेवर पुरळ उठते, पित्ताशयात खडे येणे, खाज येणे, थंडी वाजून येणे. तर अशा पद्धतीने हे बीटचे दुष्परिणामही काही काही जणांना जाणवू शकतात. तर आता आपला हलवा हा तयार होत आलेला आहे. तर त्यामध्ये मी टाकलेला आहे दोन चमचे साजूक तूप. तर साजूक तुपाने अजूनच आपल्या हलव्याला सुंदर अशी चव येते. तर मैत्रिणींनो, लहान मुलांसाठी हा हलवा खूप असा पौष्टिक असतो, परंतु हा हलवा थोड्या प्रमाणात मुलांना खायला द्यावा, कारण या हलव्यामध्ये जास्त प्रमाणात पौष्टिकता असल्यामुळं, कॅल्शियम जास्त प्रमाणात असल्यामुळं मुलांनाही अपचन होऊ शकतं. तर त्यामुळे लहान मुलांनाही थोड्या प्रमाणात हा हलवा खायला द्यावा आणि खूप छान असा शिजवून हा हलवा आपणही सेवन करावा. तर अशा पद्धतीने विलायची टाकून आणि ड्रायफ्रूट टाकून, दूध साखर टाकून हा हलवा आपण तयार केलेला आहे. तर बीटचे आरोग्यदायी खूप फायदे आहेत. उच्च रक्तदाब नियंत्रित ठेवण्यासाठी बीटचा उपयोग होतो. बीट हा फोलेटचा उत्कृष्ट स्रोत आहे, जो रक्तदाब नियंत्रित करण्यासाठी प्रभावित आहे. पचनासाठी फायदेशीर. बीटरूटमध्ये भरपूर फायबर आढळते, ज्याचे सेवन केल्याने पचनक्रिया बरोबर राहते आणि बद्धकोष्ठतासारख्या अनेक गंभीर समस्या कमी होतात. चांगल्या पचनासह बीटचे नेहमी सेवन केल्याने मधुमेह आणि हृदयाशी संबंधित जुनाट आजारांचा धोका देखील कमी होतो.
तर चला तर मैत्रिणींनो, आपला हा बीटचा हलवा झालेला आहे तयार. तर आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहे बीट खाण्याचे आरोग्यदायी फायदे आणि तोटे. तर व्हिडिओ कसा वाटला आणि आपण केलेला हा बीटचा हलवा कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.